गेल्या पंधरा दिवसापासून आहे ना टांबटीला स्प्रेच करता आलं नाही, कारण पावसाचा एवढा मोक्कार झाला. बागायच्याच पावडर एवढ्या दिवसभर पुरत होत्या ना, मग टांबटीला कुठं हो. टांबटीचा कालचा खोडा आहे ना साडेतीनशे रुपये गेला. मग म्हटलं चला टांबटीला आहे ना चांगला स्प्रे करूनच घेऊ. तर जय हरी माऊली, राम राम मंडळी. शंकरराव कुठे आले होते दुकानामध्ये, ते म्हणे हो स्टिकर लावू का? म्हटलं कशा स्टिकर आहे? ते म्हणे अहो आपलं आहे ना जनार्दन स्वामींच्या आहे ना जनशांती धर्म सोहळ्याचं. म्हटलं शंभर टक्के लावण राव, ते नाही लावायचं मग दुकानात लावायचं तरी काय. मग अशा पद्धतीने आहे ना त्यांनी स्टिकर वगैरे लावलं. मग हा कार्यक्रम आहे ना पंचवीस नोव्हेंबर ते दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत आहे बरं का. आपली बरेच फॉलोअर मंडळी ना आज आली होती आपल्याला शुभेच्छा द्यायला, म्हणजे सावरगावचे कुशारे होते बरं का. मग ते ना ते म्हणे आम्ही तुमचे व्हिडिओ कंटिन्यू पाहतो आणि तुम्हाला वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायला आलो. मग त्यांनी आपल्याकडे खरेदी वगैरे केली. मग सर्वांचे आपण यांना धन्यवाद मानले. असंच प्रेम राहू द्या आपल्यावर. तांबटीसाठी करपा आणि पावडर मिल्डूसाठी ना कर्जेट स्कोर, त्याच्यामध्ये डायलेट सी पी पी आणि दयालचं आहे ना सुपर ॲक्शन पोटॅश माल फुगवण्यासाठी केलं जॉन डिअरमध्ये. आणि दुसऱ्या ट्रॅक्टरमध्ये ना आपण एफ एम सीचं कोसूट घेतलं आणि त्याच्यामध्ये स्टेप टू घेतलं. तरी आपण आहे ना ॲलिसनच्या प्लॉटला सततच्या पावसाळी वातावरणामुळे ना करपा नियंत्रणासाठी ना चांगला आता आपला गेलाच पाहिजे. मग अशा पद्धतीने दोन्ही ट्रॅक्टरमध्ये ना आपण औषधं मिक्स करून घेतले. आणि करप्यासाठी ना हे एफ एम सीचं कॉपर याची क्वालिटी सुद्धा आहे ना एकच नंबर बरं का, सोलेबिलिटी सुद्धा आहे ना एकदम मस्त. अशा पद्धतीने आपण ही औषधं दोन्ही ट्रॅक्टरमध्ये मिक्स केले आणि निघालो वावरामध्ये. तांबटीची पावडर आहे ना जरा अडचणीच होती, मग म्हटलं ना आपणच मारून घेऊ व्यवस्थित. मग अशा पद्धतीने ना तांबटीची पावडर एकदम व्यवस्थित. तुमच्या सुद्धा अलिसन सारखी नवीन व्हरायटी असेल ना मग तुम्ही सुद्धा आहे ना चांगला करप्यासाठी कॉपरचा हात मारून घ्या.
मारणं झाली.